नमस्कार, तेज वार्ता न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात तेज वार्ता न्यूज.
ASHTI तालुक्यातील वाघळूज येथे विविध मान्यवरांच्या सन्मान सोहळ्याचे रविवारी आयोजन करण्यात आलं होतं. operation sindoor मध्ये यशस्वी सहभाग घेतलेल्या मेजर सचिन लांडगे, एसटी चालक सागर गुंड, ॲडव्होकेट ओम गुंड, हरिभाऊ गटकळ यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल कैलासवासी श्याम राठोड सार्वजनिक वाचनालय वाघळूजचे संस्थापक अध्यक्ष जालिंदर गुंड यांच्या वतीनं त्यांच्या सन्मान सोहळ्याचे आयोजन रविवार दिनांक सात सप्टेंबर रोजी करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद सदस्य सुखदेव खाकाळ हे होते, तर प्रमुख उपस्थिती माजी सभापती अशोक इथापे, ॲडव्होकेट संभाजी दहातोंडे, उद्योजक अमोल आमले, पत्रकार सय्यद बबलूभाई, प्राचार्य गुंडसर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी प्राचार्य लांडगे सर यांनी केले, तर आभार गुंडसर यांनी मानले. यावेळी वाघळूज आणि पंचक्रोशीतील मान्यवर नागरिक उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी शेख हमजान, वाघळूज, ASHTI.
आज या ठिकाणी मला कल्पना सुचली आणि जे काही आपल्या गावात आपल्या शेजारील मेजर सचिन लांडगे यांनी जे कौतुकास्पद कार्य केलं operation sindoor मध्ये, भारत पाकच्या सीमेवर ड्युटीवर असताना भारत पाकच्या सीमेवर ड्युटीवर असताना अक्षरशः operation sindoor मध्ये त्यांच्या कंपनीवर अनेक हल्ले झाले आणि त्या हल्ल्यात अक्षरशः ही कंपनी वाचली आणि त्यातून सर्व कंपनी ही सही सलामत वाचली. operation sindoor मध्ये पाकिस्तानच्या फक्त हाकेच्या अंतरावर ड्युटीवर असताना अनेक प्रसंगाला सामोरे जाऊन या भारत मातेचं त्यांनी जीवावर बेतलेलं असताना सुद्धा रक्षण केलं आणि यापूर्वीही अनेक त्या प्रसंगाला सामोरे गेले आहेत. म्हणून मी माझ्या ग्रंथालयाच्या वतीने, वाचनालयाच्या वतीने अनेक असे उपक्रम केले आहेत आणि मला स्वतःला असं वाटलं की आपण सुद्धा या युवकाचा सचिन लांडगे मेजर यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करावा. त्यांच्यामुळे आपल्या या भारत मातेचं, आपल्या भारताचं रक्षण झालेलं आहे. असे अनेक युवकांनी या operation sindoor मध्ये भाग घेतलेला आहे, परंतु आपल्या शेजारील सचिन लांडगे हा युवक प्रेमळ, चांगल्या स्वभावाचा असल्यामुळे ग्रंथालयाच्या वतीने त्यांचा सत्कार केला. तसेच आमचे भाऊ, चुलत भाऊ दत्तोबा गुंडे यांचे चिरंजीव सागर हा एस टी चालक आहे, त्यांनी सुद्धा आतापर्यंत गावात अनेक उपक्रमामध्ये आणि चांगल्या स्वभावाचा असल्यामुळे सामाजिक कार्यात सगळ्याच्या अग्रेसर असलेला हा सागर कायमस्वरूपी गावात साम गावात अनेक प्रकारचं चांगलं काम त्याच्या हातून झालेलं आहे आणि करत असतो. तो सुद्धा या खोपोलीतील अपघातामधून अक्षरशः वाचलाच म्हणावं लागेल. त्याच्याच शेजारील ड्रायव्हर या अपघातात गेले, परंतु आमचा सागर या ठिकाणी त्याच्या चांगल्या क्रमामुळे वाचला. या म्हणून सुद्धा त्याचा असं मला वाटलं की आपण सुद्धा या सागरचा आपल्या वाचनालयाचा सत्कार केला पाहिजे. या दोघांचाही या ठिकाणी शाल, श्रीफळ व पूर्ण पोशाख देऊन या ठिकाणी आपल्या वाचनालयाच्या वतीने सन्मान केलेला आहे. त्याचप्रमाणे आमचे ॲडव्होकेट ओम विठ्ठल गुंड हे सुद्धा हमेशा या सामाजिक कार्यात सहभागी असतात. युवकांचे काही प्रश्न असतील ते सोडवतात. आणि विशेषतः म्हणजे कुणबी जो ओबीसी आता प्रश्न पेटलेला आहे जरांगे पाटलांचा, त्यांनी जे आरक्षण ओबीसींना दिलेलं आहे ते प्रमाणपत्र काढण्याचं ASHTI ला चकरा मारण्याचं या ठिकाणी गावातील युवकांचं बऱ्याच लोकांचं वाचवलं आणि त्यांना सुद्धा त्यांनी गावातून बरेच ओबीसी प्रमाणपत्र आष्टीवरून काढून दिले. त्याबद्दल त्यांचंही मी या ठिकाणी मनापासून कौतुक करावं वाटतं, म्हणून त्यांचं या या ठिकाणी मी यथोचित सन्मान केलेला आहे. असंच या ठिकाणी आमच्या वाचनालयाच्या वतीने <coughs> जे काही गोरगरिबाचे मुलं आहेत त्यांना सुद्धा मी वाचनालयाची साहेब चावीच देऊन टाकतो त्यांच्याकडे. मी वाचनालयाची चावी आणि इथे या ठिकाणी गोरगरिबांची मुलं रात्रंदिवस अभ्यास करतात. मला सुद्धा कौतुक वाटतं. आपल्याकडे जे एवढे सहा सात हजार पुस्तकं आज एवढे झालेले, त्या पुस्तकाचं करायचं काय? परंतु या ठिकाणी बऱ्याच आमच्या या ठिकाणी लमन समाज आम्हाला जास्त आहे, गरीब परिस्थितीत मुलं आहेत, ते सुद्धा या ठिकाणी एकदम चांगल्या पुस्तकांचा नोकरीसाठी त्यांना सर्व पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध आहेत. M P S C U P S C अभ्यासक्रमासाठी ते सुद्धा या ठिकाणी येऊन अभ्यास करतात. आम्हालाही आनंद वाटतो आणि समाधान मिळतं. असंच या ठिकाणी जे काही आपल्या शेजारी पंचक्रोशीतील मुलं आहेत त्यांनी सुद्धा या ठिकाणी अभ्यासिकेला येऊन या ठिकाणी वाचनालयात अभ्यास करावा, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रकारचे तलाठी असो, ग्रामसेवक असो किंवा यू पी एस सीला जेवढे काही चांगल्या चांगल्या पद्धतीचे पुस्तकं तुम्हाला लागतात ते सर्व आपल्या ग्रंथालयामध्ये उपलब्ध आहेत. कथा कादंबऱ्या आहेत, अशा कादंबऱ्यांचा किंवा पुस्तकांचा सामान्य ज्ञान, जनरल नॉलेज यांचा उपयोग करून या यू पी एस सीमध्ये उत्तीर्ण व्हावं हे मी सर्व युवकांना आवाहन करतो आणि थांबतो.
आपल्या श्याम राठोड सार्वजनिक वाचनाचे ज्या सचिव आहेत माननीय जालिंदर अण्णा गुंड यांनी आज हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आपल्या देशाचे जे operation sindoor झालं त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये महत्त्वाची कामगिरी बजावणारे त्यांचे जावई हे लांडगे मेजर चिंचोलीचे हे त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये होते, तोफेच्या तोंडाला होते आणि त्यांनी आपल्या देशासाठी कार्य केलं. आणि असं ही कार्य करत असताना त्यांच्या घरच्यांना खूप असं त्यांची काळजी वाटत होती, परंतु त्यांनी ती ऑपरेशन सिंदूरमध्ये यशस्वीपणे काम केलं. आणि त्याचबरोबर या वाघळूज गावचे गटकळ आणि दुसरे गटकळ आणि यांनी या त्यांच्या ॲक्सिडेंटमध्ये त्यांनी बालबाल वाचले. आणि त्याच्यानंतर हे गावचे आपले ओमगुंड हे सुद्धा सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात. अशा चांगल्या गावामध्ये समाज कार्य करणाऱ्या व्यक्तींचा या जालिंदर गुंड या साहेबांनी वाचनाच्या वतीने सत्कार ठेवलेला आहे. आणि या वाचनाच्या वतीने चांगलं काम मुलांनी करावं, शैक्षणिक पदावर मोठ्या नोकरीवर जावं यासाठी या वाचनालयामध्ये सहा हजार ग्रंथसंख्या उपलब्ध आहे. आणि ही ग्रंथसंख्येमध्ये स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं, परत विविध कथा कादंबऱ्या असे अनेक प्रकारचे ग्रंथ या कार्यालय या वाचनालयामध्ये उपलब्ध आहेत. आणि या वाचनालयाचा फायदा या सर्व समाज सर्वसामान्य जनतेला मोफत असा होत आहे. आणि हे शासनाचा उपक्रम आहे आणि या शासनाच्या उपक्रमामुळे या गोरगरीब जनतेच्या मुलांना या वाचनाचा फायदा होत आहे. परंतु शासनाने या सार्वजनिक वाचनालयाच्या कर्मचाऱ्याकडे आणि त्यांच्या मानधनाकडे विशेष लक्ष देणे गरजेचं आहे. तुटपुंज तुटपुंजा मानधनावर या सार्वजनिक वाचनालय हे वाचनालयाला वाचनालय चालकांना चालावं लागतात, त्यांना इथे पगार नाही, थोड्या थोड्या याच्यामध्ये त्यांना हे वाचनालय चालावं लागतात. तरी शासनाला माझी या निमित्ताने अशी विनंती आहे की सार्वजनिक वाचनालयाच्या कर्मचाऱ्याकडे विशेष असं लक्ष द्यावं आणि त्यांना वेतन श्रेणी बहाल करावी अशी मी या तर्फे आपल्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या तेजवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त तेजवार्ता न्यूज.